आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात आज 11 मतदारसंघात सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी सुमारे 52.49% इतकं मतदान झाले. चौथ्या टप्प्यातील एकूण 11 लोकसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढील प्रमाणे आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात 60.60%, जळगाव लोकसभा मतदारसंघात 51.98%, रावेर लोकसभा मतदारसंघात 55.36%, जालना लोकसभा मतदारसंघात 58.85%, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात 54.2%, मावळ लोकसभा मतदारसंघात 46.3%, पुणे लोकसभा मतदारसंघात 44.90%, शिरूर लोकसभा मतदारसंघात 43.89%, अहमदनगर लोकसभा मतदारसंघात 53.27%, शिर्डी लोकसभा मतदारसंघात 52.27% आणि बीड लोकसभा मतदारसंघात 58.21% इतकं मतदान झालं असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. परभणी महानगरपालिकेनं 13 मे 2022 रोजी घेतलेल्या सर्वसाधारण सभेतील ठरावानुसार स्टेडियम परिसर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी जागा आरक्षित केलेली असून या जागेवर सध्या मोठ्या प्रमाणावर बांधकाम करण्यात आलं आहे. येत्या 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. या नियोजित जागेवर अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम करण्यात येणार असून त्यापूर्वी या जागेवर झालेलं अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे धनगर बांधवांनी आज निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर अनंत बनसोडे, सुरेश भुमरे, आबासाहेब खुने, शिवाजी खुने, लक्ष्मण बोबडे, गणेश मुळे, गणेश खुने आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी तालुक्यातल्या पेडगाव ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे भर उन्हाळ्यात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्यामुळं नागरिकांचे हाल होत आहेत. यामुळं पेडगाव ग्रामपंचायतीनं तात्काळ पाण्याचं टँकर चालवून गावकऱ्यांना पाणीपुरवठा करावा, अन्यथा गावकऱ्यांना आंदोलन करावं लागेल असा इशारा भारतीय जनता पक्षाचे गणेश देशमुख यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनाच्या प्रती पेडगावचे सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत विविध विमा संरक्षणाच्या बाबी अंतर्गत देय अनुदान भरपाई वेळेत अदा करावी, तसंच स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसानांतर्गत करण्यात आलेल्या सर्व पीक विमा नुकसान तक्रारी स्वीकारण्यात याव्यात अशी मागणी शेतकरी संघर्ष समिती दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर इर्शाद पाशा, चांद पाशा, बाळासाहेब मगर, सचिन राऊत, नारायण मस्के, बाळासाहेब मगर, अच्युत पवार, विजय फिसफिसे, बालाजी घोळवे, दत्तात्रय काटकर, शिवानंद मुटकुळे, शिवाजी मुटकुळे, विश्वनाथ मगर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
Sambhaji सेनेच्या वतीनं उद्या 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं असून खंडोबा बाजार येथून या मिरवणुकीला प्रारंभ होईल. या मिरवणुकीचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते होईल. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे, प्राध्यापक KP Kanke, doctor Raju Suravase, RB Ghodke, doctor Vivek Navandar, doctor Kedar Khating, Muralidhar Khupse आदींची उपस्थिती राहणार आहे. खंडोबा बाजार मार्गे शनिवार बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क मार्गे नारायण चाळ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप होईल. या मिरवणुकीत छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य प्रतिमा रथामध्ये ठेवण्यात येणार आहे. तसंच ढोलताशा पथक, घोडेस्वार, मावळे, लेझिम, पालखी, वारकरी, हलगी पथक, गोंधळी पथक, वासुदेव पथक, बँड पथक या मिरवणुकीचं आकर्षण असणार आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीसह भव्य मिरवणूक निघणार असून या मिरवणुकीत सहभागी होण्याचं आवाहन संभाजी सेनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. वैशाख डे बुद्ध पौर्णिमा निमित्त धम्मकाया फाउंडेशन व थायलंड बुद्धिस्ट ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या समारंभाला संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आले आहे. 21 मे ते 24 मे दरम्यान होणाऱ्या या समारंभाला अनेक देशांमधून हजारो लोक उपस्थित राहतात. या प्रमुख अतिथींचा जाण्या येण्याचा, राहण्याचा व थायलंड येथील धार्मिक स्थळांच्या भेटीचा खर्च आयोजकांकडून करण्यात येतो. समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना निमंत्रित करण्यात आल्याबद्दल डॉक्टर अरविंद सावते, भगवान जगताप, शेषराव जल्लारे, सिद्धार्थ भराडे, गौतम मुंडे, भीमराव पतंगे, दीप लोंढे, DR Tupsundar, Gautam Salve, Yadav Ghodke आदींनी अभिनंदन केले. परभणी तालुक्यातल्या झरी येथील जिजामाता कृषीभूषण मेघा विलासराव देशमुख यांचे चिरंजीव विक्रांत विलासराव देशमुख यांनी अमेरिकेतील ॲरिझोना विद्यापीठामध्ये 2 वर्षापूर्वी मास्टर इन डेटा सायन्स या विषयासाठी प्रवेश घेतला होता. त्यांनी हा अभ्यासक्रम पूर्ण करून ओरिझोना विद्यापीठात MSc पदवी संपादन केली आहे. एका विशेष समारंभात मान्यवरांच्या हस्ते त्यांना MS या पदवीनं गौरवण्यात आलं आहे. विक्रांत देशमुख हे कृषीभूषण कांतराव देशमुख यांचे नातू असून या यशाबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. मानवमुक्ती मिशन परभणीच्या वतीनं सारनाथ कॉलनी इथं नुकतंच प्रशिक्षण शिबिर संपन्न झालं. यावेळी मानवमुक्ती मिशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन सावंत हे प्रशिक्षक म्हणून उपस्थित होते. त्यांनी प्राचीन भारताचा इतिहास ते सद्य परिस्थितीबाबत उपस्थित प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केलं. या प्रशिक्षणात विविध जाती धर्माच्या महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त तहसीलदार NG Khandare, सेवानिवृत्त तहसीलदार DK Ohal, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज भालेराव, सखाराम रणेर, तुकाराम मगर, बायजाबाई घोडे, विलास रणखांबे आदींची उपस्थिती होती.
महात्मा बसवेश्वर जयंती व मातृदिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र वीरशैव सभेच्या वतीनं रविवारी येथील स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रमात आयोजित केलेल्या आरोग्य तपासणी शिबिराला जोरदार प्रतिसाद मिळाला. वीरशैव सभा व डॉक्टर केदार खटिंग यांच्या वतीनं हे शिबिर आयोजित करण्यात आलं. आसोला पाटीजवळील या वृद्धाश्रमात महिलांची आरोग्य तपासणी व औषधोपचार देखील करण्यात आले. यावेळी संतोष चौधरी, शिवलिंगप्पा खापरे, धन्यकुमार शिवणकर, भास्कर देवडे, कार्तिक कौसळीकर, गंगाशंकर फुटाणे, सुभाष चलवदे, दीपक स्वामी, संजय मठपती, दिलीप कोकडे, बसवराज स्वामी, राजू क्षीरसागर, शामराव आडगावकर, दीपक जोशी, हनुमान वैष्णव, आशिष राऊत, हनुमंत सोमवंशी, ॲडव्होकेट सुमित गौडगे, जनार्दन खाकरे, कोंडिबा नावकीकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील सामुदायिक विज्ञान महाविद्यालयातील मानव विकास व कौटुंबिक अभ्यास विभागात असणाऱ्या प्रायोगिक पूर्व प्राथमिक शाळेतर्फे नुकतंच उन्हाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण कार्याचा अनुभव देत असतानाच व्यायाम, योगा, मनोरंजक खेळ, जीवन कौशल्य विकसन, विज्ञान अनुभव, सृजनात्मक कार्य, सामान्य ज्ञान, नैतिक कथा, गाणे, नृत्य, पाककृती इत्यादी कृती घेण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांनी या विविध कृतींमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. या शिबिरादरम्यान संचालक शिक्षण डॉक्टर उदय खोडके यांनी छत्रपती संभाजीनगर येथील MGM विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ आणि इतर अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यांनी या शिबिराचा आढावा घेत विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकृती भेटवस्तू म्हणून दिल्यानंतर त्यांनी या उपक्रमाची प्रशंसा केली आहे. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.